हॅलो मित्रांनो, आपल्याला नढईमधनं रेस्क्यू कॉल आलेला आहे. नाव काय म्हणाला? नितीन टोके यांच्या इथे रेस्क्यू कॉल आहे. तर त्यांच्या घरामध्ये कपाटाखाली साप आहे. तर बघूया नक्की तिथे काय आहे ते.
कुठे गेले?
हा बघ, असं खाली तर डोकं लावलंच नाही खाली तर तो असा दिसेल बघ समोर. मग इथं
इथून का
दिसतो का?
दिसला? स्केल्स तर चमकताना दिसत आहेत.
बघू का?
कपाट ते
तर तुम्हाला मित्रांनो साप दिसणार नाही, पण आतमध्ये रॅट स्नेक आहे, धामण.
असं चालतं. धामण चालेल.
तर आपण तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू आता.
नाही डोकं.
नाही अरे, दिसणारच नाही.
नाही दिसणार.
नाही दिसत.
नाही, कॅमेरामध्ये नाही दिसणार.
मीच हे बरंच भरलेला असेल ना?
सरकव का जरा थोडा.
सरकेल का थोडा?
सर्कल ना तो.
बरं होईल, साईज चांगली आहे.
सर्कल तर बघा, सर्कल चांगलं
बघू असं पकड मोबाईल हर्षल असं पकड.
चल तू पण मदत कर थोडी.
तू एकटा तिथं एक.
नाही नाही नाही
नाही हलणार?
थांब ना, हलेल ना, घे खाली.
निघाला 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 निघाला.
त्या साईडला गेला का?
हा बघ, हा बघ, मोठा आहे तो बघ, तो बघ, तो बघ.
तिकडे गेला.
पुढे गेला.
एक मिनिट थांबा.
दिखा क्या आपको? हा आहे, तेल तर आहे तिथे.
तिथं डोका ना ना काय बघायला इकडं
अरे हा समोर.
पकडली का रे?
पकडली. कुठे आला का इथं?
हा.
ते कपाट तिकडून आणलं ना.
दोन
कुठून नाही, थांबा
अग्रेसिव्ह झाले हा थोडीशी.
इकडे का?
हा, समोर झाले.
हा, तिकडे इकडे आणलं. इकडे इकडे नको,
इकडं वर.
ते आता सुटलं तर आपल्याला तिकडे त्रास देईल नाही.
डोक्याला लागेल त्याच्या, लागेल काय ते
त्रास देईल, नको सोडू. सुटल्यावरती परत भेटणार नाही.
लागेल त्याच्या. हा, सरकव इकडे याला.
सुटली तर परत. हा, थोडस सरका, थोडस पुढे झालं तर हा कसं तरी बघा, फक्त थोडस सरकलं पाहिजे.
कसं सरकू बोल, कसं सरकू? इकडे थांबा थांबा थांबा, एक मिनिट.
ते सुटल्यावरती परत कुठे घुसली तर भेटणार नाही.
त्या मागणारे बी एवढं करून द्या. अरे तसं नको, तसं चेमकत घ्या.
नाही निघाल तो.
दांडू घे ना. दांडू घे ना, थांब ना.
तिथं ह्या आहे तो पाटणार.
जॉईंट जॉईंट आहेत ते आपण.
हं?
तू कसं तुटेल तू.
ना ना, थांबा एक सेकंद.
हे बघ, मी काय म्हणतो, असं करा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हात नका घालू खाली. तसा.
थांबा थांबा थांबा.
इकडे त्यांच्या हातात आहे.
बॅटरी बघा ना असेल.
ना ना, मी काय म्हणतो,
अरे मला
बोल.
एक सेकंद फक्त.
खाली करा.
भेटला भेटला.
काय करू बोल.
ए,
अरे बटा.
ते खाऊ ये, खाऊ ये.
किती आले?
कुठं? अरे बाहेर जा.
काय करू?
सोड.
सोडू का? सोडल्या भेटली का?
चल.
घातला मी.
काय
आधी सांगितलं डिक्लेअर केला होता.
आम्हाला येस सर करू गेला.
हा, आम्ही सरकवून देतो ना तुम्हाला सगळा. तू कुठल्या शाळेत होता रे? विषारी आंदलवाला? विषारी आंदल
आवाज नाही, ती उडी मारून पळाला.
लागला नाही ना काय?
म्हणजे तिच्या नाही, काही नाही लागलं. बोला तिला.
बरं झालं किशोर, बरं.
दादू, तू पेपर मध्ये फेल आहे का?
पेपर मध्ये नापास घेत होता, 0 मार्क. मुलात हा बिनविषारी साप आहे. जर विषारी असता तिथे पांढरा पकडलेला बघितला ना? कसा पकडलेला? हातात हातात असा घेतलेला का मी? नाही घेतला ना? शेपूट पकडेल ना, असा हातावर घेतलेला का? नाही घेतला ना? का तो बिनविषारी होता, विषारी होता. जर हा असा बिनविषारी साप आहे तर मी त्याला हातात घेऊ शकतो. जर विषारी साप हातावर घेतला, दुसऱ्या दिवशी माझ्या फोटोला हात टाकायला लागेल तुम्हाला घरी. समजला? म्हणून थोडीशी माहिती घ्या ना, ओळखायला शिका आई. आता कसं आहे, याला आंधळ ओळखायची तुम्हाला सांगून ठेवतो हा. आंधळ ओळखायची असली ना, काही डोकं दिसतंय का तुम्हाला? डोक्याच्या खाली लाईनी दिसतात. जर आंधळ ओळखायची असली ना, डोकं लहान असतं ना, आंधळे लाईनी असतात, बरोबर? आणि शेपटीवर बघा, शेपटीवर हे रेषा रेषा असतात ना, काळे पट्टे असतात.
अंदाजच आहे.
आणि बऱ्याच ठिकाणी बोलतात शेपूट मारली म्हणजे अपंग होतो, किंवा जनावराच्या नाकात टाकली तर जनावर मरतो वगैरे.
ते खोटं आहे ते सगळं.
स्वतःच्या
बस बाबा, तुमच्यासारखी माणसं आम्हाला भेटली ना तर आमचा त्रास कमी होईल.
खोटं आहे ते सगळं.
आंधळीनी शेपूट मारून माणूस पण नाही मरत ना, गाय पण नाही मरत ना, बैल पण नाही मरत. विनाकारण आपण पसरवलेला आहे खोटा त्याच्या शेपटीत.
आमच्या स्वतःच्या गाईच्या नाकामध्ये मी शेपूट टाकलेली, ती अजून जिवंत आहे.
खोटं ते काहीतरी करतात ते.
थोडीशी फक्त.
त्याला पकडायची पण गरज नाहीये, पण तुम्हाला ओळखता आला नाही म्हणून पकडायला आलो, नाही तर हे साप पकडायची गरज पण नाहीये, ज्यांच्यापासून काही धोका नाहीये.
हे बघा, आता हातावर चाललं तरी त्यांनी काय केलं नाही, एवढा शांत साप आहे.
पकडायला नका जाऊ हा नंतर.
पोरं उद्योग.
डोका बारीक असतो काय? डोका आंधळीचा बारीक असतो आणि इथं नीट बघा, डोक्यावर रेषा दिसतील बघा तुम्हाला डोळ्याच्या खाली, दिसल्या का? जर आंधळ ओळखायची असली ना तर लक्षात ठेवा का डोळ्याच्या खाली रेषा असतात आणि पूर्ण शेपटीवर आहेत ना, शेपटीवर पण तुम्हाला रेषा दिसतील बघा. लक्षात ठेवा, असला ना आंधळ कशी ओळखायची फक्त. आणि दुसरी गोष्ट महत्वाची बाबा, इकडे बघा, आता बऱ्याच ठिकाणी आता शेपूट मारल्यावर माणूस अपंग होतो, किंवा शेपूटी जर जनावराच्या ह्याच्यात टाकली, नाकामध्ये टाकली तर मरतो.
मागून दोन जनावर आलेत, ट्राय करतो का?
ऑलरेडी मी स्वतःच्या घरी गाय आहे माझे. व्हिडिओ नंतर कधीतरी या मुलांना चॅनलचं नाव सांगितलं बघा युट्यूबला. आमच्या गाईच्या नाकामध्ये शेपूट ऑलरेडी अंधीची टाकली मी अगोदर, ती अजून जिवंत आहे.
हम्म.
विनाकारणाचे गैरसमज पसरून ठेवले.
हे आंधळच आहे का पण?
आंधळच आहे, आंधळ धामण एकाच, फक्त नाव प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे वापरतात. आपल्या इथे काही ठिकाणी आंधळ बोलतात, काही ठिकाणी धामण बोलतात.
वन.
तर आताच आपण धामण ही नढईमध्ये रेस्क्यू केली होती आणि तुम्ही पाहू शकता इथे नढईचा फाटा आहे आणि आपण लगेच त्या नढईच्या फाट्याच्या समोरच त्याला रिलीज करून देणार आहोत. त्याचं महत्वाचं पहिलं कारण म्हणजे मुळात हा बिनविषारी साप आहे आणि दुसरं कारण म्हणजे तर तुम्हाला असं वाटेल जर इथं सोडलं तुमच्या घरात तिथे परत तो घराकडे तुमच्या येणारच नाही, तो सरळ तिकडे जंगलाकडे जाणार आहे. तर आता आपण त्याला लगेच इथे रिलीज करून देऊ.